वेरूळ अजंठ्याची टीप असे काही ऐतिहासिक आणि पौराणिक स्थळं पाहिल्यावर वाटतं की या शोभनीय सौंदर्याने नटलेल्या भारत देशाला कशा कशा लोकांचं राजकारण पाहावं लागतं, आश्चर्याची गोष्ट आहे. राजकारणामध्ये निर्बुद्ध लोकांचा भरणा आहे, अज्ञानी लोकांचा भरणा आहे. ना त्यांना काही नैसर्गिक संस्कृती समजते, ना त्यांना काही बुद्धीचा भाग आहे. भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीचे लोकांनी हा भरणा केला आहे. त्यामुळे यासाठी समाजाने काहीतरी करावं लागेल. ते स्वतःहून राजकारणातून बाहेर जाणार नाहीत, कारण ते मुळातच गुंड प्रवृत्तीचे असतात. त्यामुळे 90% आमदार खासदारांना सत्तेबाहेर करण्यासाठी मी थोडा दौरा केला आहे. कारण महाकाल दौरा केला, नंतर अहिल्याबाई होळकर यांचा दौरा केला, आज वेरूळ अजिंठ्याचा दौरा करत आहे. याचा अभ्यासांती घेतलेला गोषवारा आहे आणि तो राजकारणामध्ये पुटअप करायचा आहे, मतदारांना पुटअप करायचं आहे, मतदारांना आव्हान करायचं आहे. या मूर्खांना आव्हान करायचं नाही. जे 90% भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे आहेत त्यांना आव्हान करायचं नाही, कारण त्यांच्या बौद्धिक पातळीच्या बाहेरचा विषय आहे हा, निसर्गाचा विषय, परमेश्वरी अवतारचा विषय आहे. त्यामुळे हे आम समाजातील मतदारांना समजून सांगायचं आहे की या भारत भारत नटलेल्या सौंदर्याने नटलेल्या, नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या देशामध्ये आपण एक क्रांती केली पाहिजे, याचं संरक्षण करण्याची क्रांती केली पाहिजे. कारण क्रांतीशिवाय हे भ्रष्टाचारी 90% लोक सत्तेबाहेर फेकल्या जाणार नाहीत. आणि आम समाजातल्या 13 करोड जनतेने या सैनिक समाज पार्टीच्या क्रांतिकारक आंदोलनाला पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे, साथ देण्याचं ठरवलं आहे. कारण या देशामध्ये जसं ते 5000 वर्षापूर्वीच्या या लेण्या आहेत, परंतु त्या लेण्या आजही आश्चर्य निर्माण करतात. अशा देशाला लुटणारे जे भ्रष्टाचारी असते त्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे आणि यांची गुंडगिरी संपवणं म्हणजे यांना सत्तेतून बाहेर करणं. काही हे गुंडबिंड नाहीत, कारण त्यांच्या ज्या टोळ्या असतात त्या टोळ्याच म्हणजे पोलिसांचं काम करतात, तेच न्यायदान करतात. असे कितीतरी तालुके ठिकाणं नेते पाहिले आणि पोलिसाकडे कोर्टात न जाता त्यांनीच न्याय करायचा, त्यांनीच ठोकशाही करायची, त्यांचेच बगलबच्चे ठोकशाहीचा पुरस्कृत करणारे असतात. आणि अशा लोकांना निसर्ग आणि मतदाराच्या हृदयात वसलेला निसर्ग हा यांना सत्तेबाहेर करू शकतो. म्हणून आज मी हे दौरा काढलेला आहे आणि मतदारांना आव्हान केलं आहे की हा निसर्ग सांभाळायचा आहे आणि आपलं काम आहे लुटारूंना सत्तेबाहेर करायचं आहे. लुटारू भ्रष्टाचारी यांनी ते लुटारू म्हणजे चोरी करत नाहीत, ते लूट दरोडा टाकतात. कोणता दरोडा? मतदानावर दरोडा टाकलेला आहे, लोकांच्या हक्कावर दरोडा टाकला आहे आणि दहशत निर्माण केली आहे. गुंड टोळ्या, गुंडगिरी टोळ्या. मी तर म्हणतो महाराष्ट्रातील 90% लोकांवर मकोका लावला पाहिजे. मकोका लावण्याच्या लायकीचेच आहेत, कारण सैनिक समाज पार्टीचं सत्ता आल्यावर यांच्या सर्वच्या सर्व त्या संपर्क कार्यालय नावाच्या गोंडस नावाखाली लपलेले हे गुंड आहेत, या सर्वांवर मकोका लावणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टी आम समाजातील नागरिकांच्या पुढे हा प्रस्ताव ठेवत आहे की असे गुंड हरवल्याशिवाय, अशा गुंडांना सत्तेबाहेर केल्याशिवाय पोलीस आपलं काम करू शकणार नाही, अधिकारी प्रशासन आपलं काम करू शकणार नाही. कारण हे गुंड लोकच या पोलिसांना आणि प्रशासनाला हाताशी धरून आपली पोळी भाजून घेतात आणि आम समाजातला नागरिक शांत डोक्याने ते ऐकून घ्यावं लागतं, बळजबरीने ऐकून घ्यावं लागतं. त्यामुळं हे संपूर्ण संपायचं आहे. सैनिक समाज पार्टीने हे सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टी लवकरच या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार स्थापन करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतच पाया भक्कम करून दाखवणार आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने पाठिंबा जाहीर केला आहे आणि तुम्ही पण मतदान करणारच आहात. सैनिक समाज पार्टीच्या नावाने कोणताही उमेदवार असला तरी तुम्ही त्याला भरघोस मताने बिनविरोध अल्प खर्चात निवडून देणार आहात. म्हणून तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.